नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वांच्याच आवडीची आणि पौष्टिक अशी गौरी गणपती स्पेशल खीर गहू कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथं एक वाटी खीर गहू घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारचे खीर गहू आहेत, म्हणजे जवळपास पाव किलो खीर गहू आहेत. तर हे खीर गहू सर्वात आधी एक पातेलं घेऊया, याच्यामध्ये ओतून स्वच्छ असं धुवून घेऊया. दोन पाण्याने मी इथं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचं आहे. तर मी इथं गरम पाण्याचा वापर करते, अजून थोडंसं ओतत आहे. आणि हे गहू आहे ते आपण एक चार तास तरी झाकण ठेवून भिजायला ठेवणार आहोत. तर या ठिकाणी जवळपास इथं चार तास झालेले आहेत. बघू शकता आपले जे गहू आहेत ते व्यवस्थित असे भिजलेले आहेत. तर यामधलं पाणी काढून घेऊया आता. तर यामधलं पाणी काढलेलं आहे, मिक्सरच्या जारमध्ये टाकून जाडसर असं वाटण करून घेऊया. एकदम बारीक करायचं नाही, फक्त एकदा दोनदा फिरवून बंद करायचं आहे. तर अशा प्रकारे जाडसर असं वाटण करून घेतलं, एका प्लेटमध्ये मी इथं काढलेले. तर या ठिकाणी आपण बारीक केलेले खीर गहू एक वाटी आणि एक वाटी गूळ, म्हणजे पाव किलो खीर गहू पाव किलो गूळ घेतलेला आहे. जेवढं खीर गहू घेतलं आहे तेवढंच मी गुळाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर ना अर्धी वाटी अशा प्रकारे चिरलेले उभे पातळ चिरलेले सुक्या नारळाचे काप घेतलेले आहेत. चार चमचे तूप घेतलेला आहे, एक चमचा मोठ्या चमच्याने खसखस आणि जायफळ घेतलेला आहे. तर सर्वात आधी कुकर घेऊया, त्याच्यामध्ये आपले खिरीचे गहू टाकूया. तर यामध्येच मी इथं दोन ग्लास पाणी घेणार आहे. पाणी जे आहे ते नॉर्मल घेतलं तरीही चालेल. तर हे मिक्स करूया प्लेटमध्ये आपल्या आणि त्याच्यानंतर ना अजून एक ग्लास पाणी टाकूया. म्हणजे टोटल मी इथं दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि झाकण ठेवून एक तीन तरी शिट्ट्या आपण मीडियम गॅसवरती करणार आहोत. तर तीन शिट्ट्या करून घेऊया आणि गॅस मड मीडियमवरती ठेवून मी इथं तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. गॅसची हवा जाऊ द्यायची आणि त्यानंतर ना टोपण काढून घेऊया. तर चेक करूया आपली जी खीर आहे ती शिजली का नाही ते. तर बघू शकता एकदम गाळ अशी झालेली आहे, म्हणजे व्यवस्थित अशी आपली खीर झालेली आहे. तर सर्व एकदा मिक्स करून घेऊया. तर जे ही जी खीर आहे ती मी इथं कढई घेतली आहे, त्या कढईमध्ये टाकते. तुम्हाला हवं असेल तर त्या कुकरमध्येच तुम्ही इथं गूळ वगैरे टाकून सर्व मिक्स केला तरी चालेल, पण मी कढईचा वापर केलेला आहे जेणेकरून व्यवस्थित असं दाखवता येईल म्हणून. तर खीर टाकून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर ना गूळ टाकूया. गूळ जे आहे तो एकदम चॉकलेटी वगैरे घेतला नाही, थोडासा लालसर रंगाचा असतो तेवढा प्रमाणाचा नॉर्मली गूळ घेतलेला आहे. तर सर्व मिक्स करूया.
मीडियम गॅस करून हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता कलर जो आहे तो खिरीचा चेंज झालेला आहे. एक पाच मिनटं झालेले आहेत. गॅस एकदम मंद आचेवरती करून मी ही प्रोसेस करत आहे आता. तर याच्यामध्ये टाकूया एक चमचा खसखस. तर या ठिकाणी मी इथं एक चमचा बडीशोप घेतलेले, थोडीशी जाडसर वाटून घेतलेले. तर मी दाखवताना बडीशोप स्किप झाली होती, त्याच्यामुळे आता मी इथं खिरीमध्ये टाकताना दाखवत आहे. तर यामध्येच आता जायफळ टाकूया. थोडंसं जायफळ जे आहे ते किसून टाकणार आहे. तर इथं जायफळ टाकलेलं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून अजून एक दोन ते तीन मिनटं मीडियम गॅस करून आपण हे शिजवून घेणार. पण हे शिजवताना कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून कढईला लागणार नाही. तर एक तीन मिनटं झालेले आहेत जवळपास. शिजल्यानंतर ना एक पाच ते सहा मिनटं मी हे खीर जी आहे ती व्यवस्थित अशी शिजवून घेतली आहे. तर यावरती तडका देण्यासाठी आपलं जे तूप आहे ते मी एका पॅनच्या कढईमध्ये टाकलं आहे. त्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकूया आणि लालसर रंग येईपर्यंत हे खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर इतर ड्रायफ्रूटचा पण वापर करू शकता, पण आपण पारंपरिक पद्धतीने करतोय, कारण अस्सल जी चव आहे ना ती फक्त खोबऱ्याने येते, त्यामुळे मी इथं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तर तडका टाकल्यानंतर ना बघू शकता अगदी झटपट होणारी पौष्टिक अशी आपली खीर तयार आहे. तर मी हे सर्व करण्यासाठी एका बाउलमध्ये काढते. बघू शकता कशा प्रकारे रंग वगैरे आलेला आहे. त्याच्यावर सोबत तुम्ही तूप टाकू शकता किंवा दूध आणि तुपासोबत खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा. गौरी गणपती स्पेशल. माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.